आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी बोला धर्मेश्वर लाही न्यूज चॅनलला ला करा बाजूला असलेल्या बेल आयकॉन प्रेस करा व सदैव ताज्या बातम्या पाहण्यासाठी जुळून रहा बोला धर्मेश्वर लाही न्यूज सोबत मी बी एम गुरु आपल्याकरता घेऊन आलेलो आहे आजच्या ठळक नमस्कार मी संतोष सानप मी आता जालन्यावरून निघालोय पनवेलला चाललोय इथून मागं पण माझ्या सोबत एक दोन वेळेस घटना घडली गट आजची ताजी घटना आहे बघा लाईव्ह घटना आहे हे खेळ बघा हे समृद्धी हवे हो। एक तास झाले पोलिसवाल्याला फोन करतो समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर फोन झाले पोलिस ची मदत आज होत नाही या रोडवरती इथून मागे पण दोन वेळा आता पण फॅमिली सोबत हे बघा पूर्ण रस्ता जाम झाला हे बघा पोलिस हे खेळ दाखवले सगळे पूर्ती खेळ हे का भाऊ इथून नागवड माझ्या सोबत अशा घटना दोन वेळा झाल्याच तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला अजिबात पोलिसांची मदत होत नाही मी आता जालन्यावरून निघाले मला पडलेलं जायचंय रस्त्या म्हणजे हजारो खेळ ढोके चालले काय जर रस्ता बंद करून जर चोर खेळ ठोकतात पोलीस करतात काय रोड वाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय काय सुविधा आहे रोडला कशाला हा रोड बनलाय समृद्धी एका लोकांचा जेव्हा रोड बनलाय तेच समजत नाही व्हिडिओ व्हायरल कर हे आणि हे दाखवा या पोलीसवाल्यांना आज बद पोलिस मदत होत नाही रोडला फायरिंग